नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तगलक नावाचा एक राजा होऊन गेला. त्यांनी काढलेले फतवे, आदेश आजही मोठ्या चवीने चघळले जातात. तसं सध्या सुरू आहे का महाराष्ट्रात? प्रश्न यासाठी आहे की येत्या 15 ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये मांस विक्री बंदीला निघालेला आदेश तिथल्या महापालिकेने, कल्याण डोंबिवली महापालिकेने आदेश काढला आहे की 15 ऑगस्टला मांस विक्री बंद, आणि त्यावरून प्रचंड हलकल्लोळ माजला आहे. म्हणजे आता पण महावीर जयंती वगैरे वगैरे अशा काही निवडक सणांना बंदी होती, पण आता हे 15 ऑगस्टचा पहिल्यांदाच मांस विक्री बंदीचा फतवा कल्याण डोंबिवली महापालिकेने काढला आणि त्यांनी काढल्यामुळे इतर 3-4 महापालिकांनी सुद्धा काढलेला आहे अशी माहिती आहे. तर त्याच्यावरून प्रचंड वादळ तर उठलाच आहे, पण राजकारणही सुरू झालं आहे. म्हणजे मांस विक्री आपल्या देशात काही लोक नॉनव्हेज आहेत खाणारे आहेत, काही व्हेज खाणारे आहेत, शाकाहारी मांसाहारी असा आहे संघर्ष. अशा वेळी 15 ऑगस्टला मांस विक्री बंदी कोणाच्या सुपीक डोक्यातून हा आदेश निघाला असेल, कोण अधिकारी आहे? त्या कल्याण डोंबिवलीच्या माणसाने, अधिकाऱ्याने असे म्हटलं आहे की बाबा हा आदेश काही नवीन नाही. म्हणजे शरद पवार मुख्यमंत्री होते त्या काळात, म्हणजे 1988 मध्ये हा आदेश निघाला होता, त्याप्रमाणे होत आहे. पण ते आली सध्या ते कोणाच्या गावी नाही हा आदेश, पहिल्यांदाच एवढा सिरियसली समोर आदेश आलेला आहे. आता कोणी काय खावं काय खाऊ नये हा प्रत्येकाच्या व्यक्तिगत स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. पण स्वातंत्र्य दिवशीच हे स्वातंत्र्य, खाण्याचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा जो पद्धतशीर प्रयत्न सुरू झाला आहे, दिसतोय, तो भयंकर आहे. खाण्याचं स्वातंत्र्य, ते स्वातंत्र्य त्यांनी हिरावून घेणं, कारण मांसाहाराचे शौकीन लोकांची संख्या फार मोठी आहे. कीर्तन वाढलं तसं तमाशाही वाढला आहे. मांसाहारी वाढले तसे शाकाहारी वाढले आहेत. हे बॅलन्स सुरू आहे. त्यामुळे आता मांस विक्री बंदीच्या या आदेशाला विरोध सुरू झाला आहे की असं कसं करताय. खुद्द अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी मांस विक्री बंदी योग्य नाही, चुकीची आहे, स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. अर्थात हे जे आदेश निघाले हे कॉर्पोरेशन लेवलला निघालेले आदेश आहेत, त्यांच्याकडे काही लिखापडी असेल म्हणून त्यांनी ते पाहून काढलेलं असेल. त्यामुळे नेमकं आपल्या राज्यात काय सुरू आहे, कुणाचं कुणावर कंट्रोल आहे, आपण म्हणजे हा देश, हा महाराष्ट्र शाकाहारी जाहीर करायचा विचार आहे का? म्हणजे मी आता सुरुवात झाली तर ते होईल. त्यामुळे म्हणजे विचार करण्यासारखा मुद्दा आहे तो. अधिकाऱ्याचं म्हणजे अभिनंदन करा काय, कारण शेवटी मांसाहार म्हणजे केवळ शाकाहार मांसाहार एवढाच हा विचार नाही, याच्या मागे रोजगार आहे. तुम्ही खाटीक खाणे बंद ठेवा त्या दिवशी, म्हणजे तिथे त्या लोकांचा रोजगार मारला जाईल. त्या लोकांनी विरोधही केला आहे की आम्ही खाटीक खाणे म्हणजे महापालिकेपुढे खाटीक खाणं उघडू. शेवटी कोणताही निर्णय करताना त्याचा दोन्ही बाजूत पाहूनच निर्णय व्हायला पाहिजेत. हे असे निर्णय व्हायत आहेत त्यामुळे सरकारच्या अंगावर येत आहेत आणि नाही ते निर्णय होत आहेत, म्हणजे नको त्या गोष्ट प्रश्नांना हवा मिळते. आता काँग्रेसच्या काळात होत आहे असं सांगितलं जात आहे. काँग्रेसच्या काळात हा आदेश निघालेला आहे शरद पवारांच्या राज्यात. ठीक आहे, निघाला असेल, पण आता तो तुम्ही कशाला काढता तो? नेहरू, त्या नेहरूच्या काळात नेहरूकडे बोट दाखवतात भाजपवाले, आता शरद पवारांकडे बोट दाखवतायत. म्हणजे आता शाकाहारी विरुद्ध मांसाहारी, शाकाहारी खाल्ल्याने कोणी पैलवान होत नाही आणि मांसाहारी खाल्ल्याने कोणी रोड होत नाही. प्रत्येक आहाराचे आपापले फायदे तोटे आहेत. त्यामुळे ही जी हा जो बंदी किंवा हा जे चुकीची गोष्ट आहे, महापालिकेने ताबडतोब तो आदेश मागे काढून चांगलं वातावरण, कारण स्वातंत्र्य दिवस आहे तो, स्वातंत्र्य दिवशी आपलेच लोक आपल्या साथ भांडतायत, हे चित्र काही वेगळा चुकीचा मेसेज जाईल. त्यामुळे पण प्रश्न हा आहे की नको त्या प्रश्नांना का हवा मिळते आहे? तुम्ही सुरुवातीला पाहाल म्हणजे याच महिन्यात त्या कोल्हापुरातल्या जैन मठातून एका हत्तीनीला नेण्यात आलं गुजरातमध्ये, त्यावरून प्रचंड वादळ उठलं कोर्टात वगैरे.
त्यावरून तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. तिथे जैन समाज रस्त्यावर आला होता. नंतर मुंबईत दादरच्या कबूतरखान्यावरून जैन समाज सध्या संतप्त आहे. शांतता प्रिय मानला जाणारा जैन समाज आता आक्रमक झाला आहे. कबूतरखान्यावर आता हायकोर्टानेच बंदी आणली आहे, सुप्रीम कोर्टाने सुद्धा ते बंदी उचलली आहे. त्यामुळे म्हणजे बंदी कबुतरांच्या विष्ठेमुळे प्रॉब्लेम्स होतो, आरोग्याचे प्रश्न होतात, फुफ्फुसाचे त्रास होतात. हे सर्व सायंटिफिक सर्व पुरावे आहेत, पण ते आताच पुढे केले जात आहेत आणि त्यावर त्याचा आधार घेऊन कबूतरखाने उचलले जात आहेत मुंबईतून. तब्बल 50 पेक्षा अधिक कबूतरखाने मुंबईत आहेत. मुंबईच्या जागेला सोन्याचा भाव आहे आणि तिथं तुम्ही कबूतरखाने, तर कबूतरांना दाणे टाकणं हा आपला धार्मिक विषय आहे असं सांगून जैन लोक त्यांनी जमेल तेवढी गडबड केली, पण ते हायकोर्टाने सांगितलं नथिंग डुईंग. त्यामुळे आता कबूतरखाने तर उचलले जातील. कबूतरखाने आता ते आता आपल्याकडे पुष्कळ प्रॉब्लेम्स आहेत. भटक्या कुत्र्यांचा विषय आहे. दिल्लीमध्ये तिथल्या कोर्टाने आदेश दिला आहे की भटक्या कुत्र्यांना वेगळ्या त्यांना त्यांच्यासाठी रिमांड होम निर्माण करा, आश्रय केंद्र कुत्र्यांसाठी. आता कुत्र्यांना आश्रय केंद्र म्हणजे तिथे त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करावी लागेल, सर्व सरकारलाच करावं लागेल. हे सर्व असे कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहेत. प्राण्यांचं कुत्र्यांना तुम्ही शहरातून उचलाल, भटकी कुत्री हा प्रत्येक शहराचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे स्मार्ट सिटी झाल्या, ओव्हर स्मार्ट सिटी झाल्या, परंतु कुत्रे, भटके कुत्रे गेलेले नाहीत. त्यांना नेता आलं नाही का कुठल्या कॉर्पोरेशनला. कारण एक भटकी कुत्री इतकेच हुशार आहेत, चलाख आहेत की त्यांना महापालिकेचा माणूस आपल्याला पकडायला येत आहेत हे त्यांना फार आधी कळते, ते एकदम गायब होऊन जातात. त्यामुळे भटकी कुत्री ही अजून उचलता आले नाही तुम्हाला. आता कोर्टाने म्हटलं आहे उचलून त्यांना सुरक्षित ठिकाणी त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करा.
आता त्यातही आपल्या काही प्राणीप्रेमींचं म्हणणं आहे की तुम्ही शहरातून ही भटकी कुत्री उचलाल तर शहरामध्ये माकडं येतील, म्हणजे कुत्री जातील, माकडं येतील, ते माकडांचा त्रास वेगळाच आहे तो. तर असे प्रॉब्लेम्स आहेत. आधुनिकीकरण, शहरीकरण, औद्योगिकीकरण यातून सर्व देणगी म्हणून मिळालेले ह्या प्रॉब्लेम्स आहेत. कसे त्यांना कसं तोंड द्यायचं आणि त्यातून कसा मार्ग काढायचा हे प्रत्येकाला, शासनाला आणि सरकारला. आता सत्तेवर केवळ सत्तेत येऊन समाधान नाही, तुम्हाला प्रश्न, लोकांचे प्रश्न सोडवावे लागतील. पण नेमकं तिथेच प्रॉब्लेम्स होत आहेत, कोण कमी पडत आहे, तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.